रामकृष्ण हरी मंडळी, मी अंकुश जाधव, village struggle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. <clears throat> सध्या महाराष्ट्रामध्ये <clears throat> सर्वात मोठी भक्तांची मंदियाळी म्हणजे आपला विठुराया, पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेली आपली पायी दिंडी हे सर्व जगाचंच आकर्षण आहे आणि आपल्या सर्वांचं भारतीयांचं एक श्रद्धेचा काळ म्हणजे हे एक महिन्याचा वारीचा काळ असतो. यामध्ये महाराष्ट्रातील, कर्नाटकमधील, तेलंगणा, आंध्र प्रदेश या ज्या आजूबाजूच्या महाराष्ट्राच्या आजूबाजूचे जे राज्य आहेत येथील सर्व भक्तमंडळी हे देहू आणि आळंदी येथून पायी दिंडी आपल्या विठुरायाच्या दिशेने, पंढरीच्या दिशेने कूच करत, दिवसेंदिवस कूच करत एक महिन्याच्या नंतर त्या पंढरपूरमध्ये पोहोचतात आणि आपल्या मायबाप विठुरायाचं दर्शन घेऊन आपल्या वर्षाची सुरुवात करण्यासाठी गावी परत येत असतात. विषय असा आहे की पंढरीच्या पांडुरंगाचा या वारीचा विषय असो की कोणत्या हिंदू उत्सवाचा असो किंवा कोणत्याही गणपती उत्सवाचा असो, दुर्गा उत्सवाचा असो, असे वर्षभर जे उत्सव होत असतात या उत्सवाचा आणि या धर्माचा आड घेऊन काही व्यक्ती, जे आपण त्यांना राजकीय व्यक्ती म्हणतो, असे व्यक्ती आपल्या ज्या धर्माचा ठेका घेऊन बसले ते व्यक्ती काही वैचारिक दृष्टिकोनातून किंवा त्यांच्या राजकीय पोळी भाजून घेण्याच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा त्यांचं करिअर घडवण्याच्या दिशेने म्हणा, काहीतरी एक स्टेटमेंट देतात. हे स्टेटमेंट कितपत योग्य आहे आणि ते लोकांच्या पचनी कितपत पडतं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण ज्या लोकांच्या सर्व धर्म समभावावर, ज्या लोकांचा भाईचाऱ्यावर, ज्या लोकांचा आपण सर्व संपूर्ण जग एक आहे, वसुधैव कुटुंबम असं जे मानतात त्यांच्या विचाराचं काय? त्यांना ह्या सर्व विचार ऐकून त्यांच्या मनाला काय वाटत असेल या गोष्टीचा त्या राजकारण्यांनाही देणं घेणं नाही. आणि या न्यूज जे बातम्या पसरवतात समाजामध्ये, समाजमाध्यमावर, आपण सर्वात जास्त आता समाजमाध्यमावर आहे. भारतातील, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोकसंख्या ही आता समाजमाध्यमावर ॲक्टिव्ह आहे. त्याच्यामध्ये सर्वात जास्त प्रसिद्ध व्यक्ती जे असतात, ज्यांचे व्ह्यू सबस्क्रायबर जास्त असतात, असे व्यक्तींचा यूट्यूबवर जास्त भरणा आहे. आणि असे ज्या जास्तीत जास्त लोक त्यांना फॉलो करतात असे लोक जर गैरवर्तणुकीनं बोलत असतील किंवा एका समाजामध्ये भेद निर्माण करणारे वाक्य बोलत असतील, तर त्यांना जबाबदार कोण, त्यांना रोखणार कोण? तर आता जसे विरोधातील लोक बोलले तसे आमच्याकडले लोक आमचे डिफेन्स म्हणून काम करतात. त्यांनी त्यांच्यावर टीका करायची, मग ह्यांनी यांच्यावर टीका करायची, मग त्या टीकेला कोण किती व्ह्यू देतं आहे, कोण किती लाईक देतं आहे, याच्यानुसार आता समाजामध्ये किंवा आपल्या लोकशाहीमध्ये असं ठरवलं चाललं आहे की बा कोणत्या मताचा आत्ता सध्याचा प्रवाह चालू आहे, मग त्यानुसार ते लोक आपली सेटिंग, राजकीय सेटिंग करतात. असं मी ऐकून आहे, मला हे काही माहिती नाही, पण असं सध्या फेवर चालू आहे का असं माझ्या डोक्यात शंका आहे. कारण ज्या दिंडीला हजारो वर्षाचा इतिहास आहे, ज्या दिंडीमध्ये चालणारा प्रत्येक माणूस हा भक्तीत लीन असतो, त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये आपला पांडुरंग दिसतो, मग तसे माणसं समाजाला त्रास होईल असं वागतील का, असा हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणजे आपला वैयक्तिक प्रश्न मांडण्यासाठी आजकालच्या या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये व्यासपीठच हवं किंवा व्यासपीठाचीच गरज नाही किंवा आपल्याला ऐकणारी लोकच जमा करावे लागतील अशी काही पाबंदी बी नाही. आपण आपले विचार हे आपल्या समाजमाध्यमाच्या कोणत्याही साईडवर किंवा यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक कशावरही अपलोड केलं तर आपल्या विचाराला साधर्म्य असणारे व्यक्ती आपल्याला मिळतील आणि आपला विचार हा हा खरा आहे का किंवा हा लोकाला पचतो आहे का. म्हणजे माझ्यासारखे काही लोक विचार डोक्यामध्ये दाबून बसले असतील किंवा मन घट करून हे ऐकत बी असतील कोणी, तर त्यांना काही या गोष्टीवर वाटतं का की बाबा असे जे लोक बरगळतात त्या बरगळणाऱ्या लोकांवर काहीतरी उपाय हा आपल्याना निर्माण करावा लागेल. कारण सकाळी उठलं, चॅनल खोललं का कोणीतरी एक दिवसातून एकतरी अशी न्यूज येते की ते तिरस्कार निर्माण करणार. म्हणजे तिरस्काराशिवाय जगामध्ये दुसरं काही नाही का, हा माझा मूळ प्रश्न आहे. कारण सामान्य लोक जे आहेत आपण, त्यांना ग्राउंड फ्लोअरवर काम करावं लागतं. आपल्याला सर्वच धर्माच्या, सर्वच मित्रांच्या, सर्वांचीच आपल्याला आवश्यकता असते. असा कोणीच नाही की बाबा मी एकाच माणसासोबत राहतो किंवा एकाच धर्माच्या माणसासोबत, एकाच जातीच्या माणसासोबत, असं कुठंच पाबंदीच नाही. आपला देशच असा आहे, आपलं राज्यच असं आहे की तिथं मिश्र सर्व गोष्टी, सर्व धर्म, सर्व काही मिक्स आहे. त्याच्यामुळे आपण त्या गोष्टी आपल्या अंगभूत करून चालत आहोत. त्याच्यामुळे अशा लोकांच्या बोलण्यामुळे आपली जरी मनं दुखत असतील तर मग आपण सांगायचं कोणाला, आपण त्यांच्या विरोधात काही करू शकत नाही, असं एक आपल्या मनामध्ये आता बायस बसतो. कारण कोणी आलं किंवा कोण्या संताविषयी, कोण्या धर्माच्या राजकारण्याविषयी, मोठा जे आता सध्या हयात नाहीत अशाविषयी किंवा कोणत्या देवाविषयी, कोणत्या धर्माविषयी हे बोलणं कितपत योग्य आहे, कोणाला पटतं हे बोलणं? तर ज्यांना म्हणजे वेल एज्युकेटेड म्हणा नाही, वेल एज्युकेटेड लोक चांगले बोलते अशी काही गॅरंटी नाही, पण जे लोक डोक्याने नाही तर हृदयाने चालण्याचा प्रयत्न करतात अशा लोकांना वेळोवेळी या गोष्टीचा त्रास होतो. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं माझं या व्हिडिओ बनण्यामागचं हेतू होता. रामकृष्ण.